प्रभाग वीस मधून राष्ट्रवादी अजित पवार गट उमेदवारांचे अर्ज दाखल अतहर नायकवडी रेखा विवेक कांबळे व अश्विनी कोळी यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन प्रभाग वीस मधील उमेदवार सर्वाधिक बहुमताने विजयी होतील आमदार इद्रिस नायकवडी मिरज शहरातील आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या उमेदवारांनी आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केले प्रभाग वीसमधून आताहर नायकवडी श्रीमती रेखा विवेक कांबळे व अश्विनी कोळी यांनी भव्य रॅली काढत मोठ्या उत्साहात अर्ज दाखल केले उमेदवारी अर्ज दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले प्रभाग वीस मधून रॅलीला सुरुवात करत मिरज शहरातील प्रमुख रस्त्यांवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली फटाक्यांची आतेशबाजी घोषणाबाजी व कार्यकर्त्यांचा उत्साह यामुळे परिसर दुमदुमून गेला यावेळी बोलताना आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले प्रभाग वीस मधील राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार महापालिका क्षेत्रात सर्वाधिक बहुमताने निवडून येतील निवडणूक ही निवडणूकच असते मैत्रीपूर्ण लढत असा काही प्रकार नसतो असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला रॅली दरम्यान युवा नेते श्वेत विवेक कांबळे यांनीही विरोधकांवर निशाणा साधत सांगितले की या रॅलीत सहभागी झालेली जनता ही लोकनेते विवेक कांबळे व आमदार इद्रिस नायकवडी यांच्यावर प्रेम करणारी आहे कर्नाटकातून भाडोत्री लोक आम्ही आणलेले नाहीत पुढील पाच वर्षात प्रभागात अच्छे दिन येतील कोणतेही भांडण होणार नाही कोणालाही त्रास दिला जाणार नाही या रॅलीमध्ये माजी आमदार नायकवडी आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे महादेव दबडे ईश्वर जनवाडे राधिका हार्गे शीतल सोनवणे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते कुपवालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक मजबूत पॅनल या ठिकाणी आम्ही उभं केलंय आपण एक पॅनलला कसा प्रतिसाद आहे कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहतात की मला वाटतं की कोणाच्याही पक्षाच्या कुठल्याही रॅलीत नसतील किंवा एवढा उत्साह नसेल एवढा उत्साह आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यकर्त्यांच्यात आहे महिलाही तितक्याच संख्येन आहेत पुरुषही ज्येष्ठही तेवढ्याच संख्येन आहेत की आमच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये अ गटातून आमच्या आमचे मित्र स्वर्गीय विविधरावजी कांबळे यांच्या पत्नी रेखाताई कांबळे यांना आपण उमेदवारी दिलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ब गटातून अनुसूचित जमाती या गटातून आणि अश्विन का कोळी यांना उमेदवारी दिलेली आहे आणि क हा खुला प्रवर्ग आहे खुल्या प्रवर्गातून त्या भागात मी पूर्वी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यामुळे तिथल्या लोकांची मागणी होती किंवा तुमच्या कुटुंबातला सदस्य या ठिकाणी आमच्या प्रभागात प्रतिनिधित्वासाठी आम्हाला हवा आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी आपले माजी नगरसेवक गेले दोन टर्म यांनी आपली कारकिर्दी पूर्ण केली दुसऱ्या प्रभागातून त्यांनाही आम्ही या लोकांच्या सोयीसाठी म्हणून त्यांचा प्रभाग बदलून त्यांना प्रभाग क्रमांक वीस मध्ये या ठिकाणी आणलेला आहे कारण त्या ठिकाणी आम्ही पूर्वी जी कामं केलेत ती फार म्हणजे लोकांच्या हृदयात बसलेली आहेत आणि म्हणून वीस वर्षानंतर सुद्धा ते लोक मागणी करतायत की नाही नायकवाडी कुटुंबातला तुमचा सदस्य या ठिकाणी आम्हाला असला पाहिजे में खातर ही तिन्ही उमेदवारांची उमेदवारी आहे आणि मी आपल्याला एकच सांगतो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून एक फार पोषक वातावरण आता आपण पाहतात त्या पोषक वातावरणाचा तर फायदा आहेच याचबरोबर या निवडणुकीत सया सांगली मिरज कोकण महापालिकेतील सर्वात जास्त हायएस्ट मताने निवडून येईल तर विक्रम करायचे ठरतील असा मला विश्वास एक तर तुम्हाला सांगतो छापणं विजन म्हणजे विजन नव्हे त्यासाठी डोक्यात विचार असावे लागतात मनात नियत असावे लागते आणि हे आमच्याकडे आहे आमचा तो प्रभाग आहे मिक्सिंग आहे सर्वसाधारणपणानं झोपडपट्टीचा ही भाग आहे मध्यमवर्गीय आहेत आणि उच्चवर्णीय आहेत असं सर्व तिन्ही प्रकारचे लोक आहेत सर्व जाती जमातीचे लोक आहेत आणि आपल्याला माहिती आहे ग्रिसला एकवडी हे सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणार एक व्यक्ती म्हणून आज मी समाजासमोर आहे सर्व समाजात फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे आम्हाला कारण सर्व समाजाला काही ना काही मी केलं आणि त्याचा आज रिप्लाय लोक आम्हाला देत आहेत की नाही तुमच्या कुटुंबातला उमेदवार पाहिजे जी शुरी शुरी पर पर ही जी अग्रणी भूमिका आहे त्यामुळे मला प्रभाग बदलून आतरलं इकडे टाकावं लागलं त्याचा अर्थ आमचं विजन करेक्ट आहे लोकांना टू द पॉईंट त्यांच्या सोयी सुविधा इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून आता त्या भागातल्या झोपडपट्ट्यांना काहीच नव्हतं मी निवडून यायच्या आधी पण मी निवडून आल्यानंतर तिथं ड्रेनेज पाणी शौचालयाची स्कीम पाहायला शासनाची नव्हती परंतु एनजीओ ना वगैरे हाताला धरून आपण शौचालय उभी केली तिथल्या लोकांना लाईटचे कनेक्शन द्यायचं काम केलं आपण स्ट्रीट लाईट झाली बाकी छोटे रस्ते वगैरे होते ते मोठे करून त्या ठिकाणी एक कॉलनीचं स्वरूप आलं झोपडपट्टीला ते लोक विसरत नाहीत ते आणि बिल मीटरचं पाणी कनेक्शन फक्त कुठं असेल तर ते माझ्या या झोपडपट्ट्यात आहेत त्यामुळे बोरघडी दारिद्रीशेखरच्या लोकांना सुद्धा स्वतःचं नळ कनेक्शन स्वतःचं शौचालय त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि ते आपण केलेलं आहे त्याचाच परिणाम आज आपल्याला हा दिसतोय की एवढा मोठा मॉब समाव हा फक्त केवळ नॉमिनेशन भरण्यासाठी आमच्यावर येतो आजपर्यंत आपण बघितला पस्तीस वर्षाच्या राजकारणात कधी एक सिंगल भाड्याचा माणूस किंवा हजेरीची बाईक कधी आम्ही बोलवली नाही बोलवत नाही त्याची आवश्यकता भासत नाही जे आम्ही लोकांना काम करतो हो, ते लोक आमच्या वेळेला बरोबर आमच्या विजय फक्त निश्चित नाही या महापालिका क्षेत्रात सर्वात जास्त मताधिक्याने हे पॅनल निवडून येईल एवढा विश्वास तुझा मला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या काही बोलणी झाल्या त्यामध्ये काय जर असं झालं तर काय तू मैत्री म्हणून लढत असणार का कशाची गरज म्हणजे लढत लढत असते कसली मैत्री पूर्ण कुणी सांगितलं मैत्री पूर्ण असते म्हणून लढत लढत असते कुणी असू दे समोर त्याच्यावर लढाईसाठी हे पॅनल सज्ज आहे मग कोण त्याचं नाव मैत्रीपूर्ण आपलं ठेवल कोण काय तर ठेवल त्याचा काही संबंध नाही आहे लढत लढत आहे तुम्ही राष्ट्रवादी मार्फत न्याय देण्याचा प्रयत्न केला मात्र कालच आरपीआय नेत्यांनी भाजपने त्यांना बसवलं किंवा फसगत केली वेगळा विचार करून आरपीआयच्या नेतृत्वाचा भाग आहे पण माझ्या मर्यादित जिथंपर्यंत आरपीआयचा विषय आहे माझे मित्र स्वर्गीय कांबळे यांच्याबरोबर काही दिवस आम्ही घालवले त्यामुळे आरपीआय संघटनेशी माझाही जवळचा संबंध त्यामुळे मिरजेतल्या सगळ्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी बसून म्हणजे आमच्यात चर्चा झाली आणि आम्ही सांगितले की ठीक आहे आपण आरपीआयला न्याय देणारच आहोत आणि तसं शेत कांबळींचा विषय आमच्या करत होता पण आरक्षणात ते महिला पडला महिला पडल्यावर विवेक कांबळींच्या पत्नीला आपण त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलंय फक्त न्याय देण्याचं तिकीट दिलं म्हणजे न्याय दिला नाही आमच्या बरोबरीने त्याला निवडून आणायचा हा आमच्या अश्विनी काही असतील त्याही आमच्या बरोबरीने त्या ठिकाणी तेवढ्याच मताधी त्याला निवडून येतील एवढा विश्वासनं आपल्याला